आपण या ठिकाणी पेडमध्ये भवानी मंदिरामध्ये आहे आणि या भवानी मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठी ज्यांनी खरोखर मोठं योगदान दिलं ते या पेडगावचे सुपुत्र दत्तू अण्णा आणि त्यांची सगळी फॅमिली खूप मोठं काम करतायत. बापू, मला सांगा की त्यांच्या कुटुंबावर म्हणजे दत्तू अण्णा खाडे आणि त्यांचे बंधू आज महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्री असणारे सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या कुटुंबावर तुम्ही 6 गीतं एकूण लिहिलेली आहेत, बरोबर आहे? ह्या गीतांची निर्मिती कशी झाली?
आता सर तुम्हाला सांगायचं म्हणजे हे पहिलं दगडू बापू, दगडू बापूंची मुलं ही 3 मुलगे आणि 3 मुली.
हां हां,
त्यांची गरिबी अशी होती की तानू आई दळण काढण्याची कामं करायची, मूठ पसा मिळेल ते आणून संध्याकाळ करून पोरासनी घालायची, उद्या सकाळची चिंता असायची. त्या दगडू बापूंनी पोट भरत नाही या कष्टानं म्हणून धोंडेवाडीची गावकी केली. ते आपल्या जुन्या चपला शिवून त्या फुलांची ही करून चाकरी करून मिळालेला मूठ पसा आणायची. अशा परिस्थितीत गरिबीत जन्माला आलेली मुलं आता मोठी झालीत, पण त्यांची गरिबी दगडू बापूपासून कशी होती ती या गाण्यातून ऐकू.
ठीक आहे, घ्या.
आठवण करा थोडी संत दगडू बापूंची. आ आ आ आठवण करा थोडी संत दगडू बापूंचे, तानुआई मातेचे तिच्या दूध धारेचे, तानुआई मातेचे तिच्या दूध धारेचे, तानुआई मातेचे तिच्या दूध धारेचे.
आठवण करा थोडी संत दगडू बापूंची, आठवण करा थोडी संत दगडू बापूंची, तानू आई मातेची तिच्या दूधधारेची, तानू आई मातेची तिच्या दूधधारेची, तानू आई मातेची तिच्या दूधधारेची.
दगडू बापू जणू मूर्ती रोहिदासाचे,
दगडू बापू जणू मूर्ती रोहिदासाची,
हाती चर्ममुखी भक्ती पांडुरंगाचे,
हाती चर्ममुखी भक्ती पांडुरंगाची.
सवय होती त्यांना भाव भक्ती भजनाची,
सवय होती त्यांना भाव भक्ती भजनाची,
हाती टाळ मुखी वाणी हरिनामाचे,
हाती टाळ मुखी वाणी हरिनामाची.
गरिबीत जन्म त्यांचा सवय कष्ट करण्याची,
गरिबीत जन्म त्यांचा सवय कष्ट करण्याची,
पाठबळ होते त्यांना तानू आई कांतेचे.
पाठबळ होते त्यांना तानू आई कांतेची.
तानू आई माता झाली सहा गुणी बाळांची,
तानू आई माता झाली सहा गुणी बाळाची,
तीन पुत्र आणि तीन कन्या रत्नांचे.
तीन पुत्र आणि तीन कन्या रत्नाची.
तानू आई काम करते जात्यावर दळण्याचे,
तानू आई काम करते जात्यावर दळण्याची,
मिळाला मोठ पसार सोय एका जेवणाचे.
मिळाला मोठ पसा सोय एका जेवणाची.
पोटासाठी गावकी केली गाव धोंडी वाडेची,
पोटासाठी गावकी केली गाव धोंडेवाडीची,
जुन्या चपला शिवून केली सेवा कुळांची.
जुन्या चपला शिवून सेवा केली कुळांची.
पत्नी तानू आई वाट पाहते पतीची,
पत्नी तानू आई वाट पाहते पतीची,
शेर पसा घेऊन स्वारी आली दगडू बापूंची.
शेर पसा घेऊन स्वारी आली बापूंची.
तानू आई मातेने आंबील कन्या केल्या सोय जेवणाची. आ आ आ जेवून बाळ तृप्त झाले एका वेळेची, जेवून बाळ तृप्त झाले एका वेळेची, जेवून बाळ तृप्त झाले एका वेळेचे.
आठवण करा थोडी संत दगडू बापूंची, तानू आई मातेची तिच्या दूधधारेची. आठवण करा थोडी संत दगडू बापूंची, तानू आई मातेची तिच्या दूधधारेची.
धन्य पुण्यवंत कुसा तानू आई मातेचे, मुले जन्मले सुवर्ण खान रत्नांचे.
मुले जन्मली सुवर्ण खान रत्नाची,
छाया मिळाली त्यांना पिता दगडू बापूंची,
माया मिळाली त्यांना पिता दगडू बापूंची.
छाया मिळाली त्यांना पिता दगडू बापूंची.
माया मिळाली त्यांना पिता दगडू बापूंची.
कृपा झाली पंढरीच्या त्या पांडुरंगाची.
कृपा झाली पंढरीच्या पांडुरंगाची.
ज्या पुत्राने सेवा केली माता पित्यांची,
ज्या पुत्राने सेवा केली माता पित्याची,
लक्ष्मी वास करते पत्नी महाविष्णूची.
लक्ष्मी वास करते पत्नी महाविष्णूची.
16 ऑक्टोबर 1976 सालाची, 16 ऑक्टोबर 1976 सालाची पडली धाड यमाची, मूर्ती नेली बापूंची. पडली धाड यमाची, मूर्ती नेली बापूंची.
पडली दाढे माची, मूर्ती नेली बापूंची.
16 ऑक्टोबर 1976 सालाची घटना घडली कुटुंबाला दुःख देण्याची. घटना घडली कुटुंबाला दुःख देण्याची.
घटना घडली कुटुंबाला दुःख देण्याची.
पडला कल्पवृक्ष सावली गेली मायेची.
पडला कल्पवृक्ष सावली गेली मायेची.
आक्रोशाने कंठ सुकला वेळ ताटा तुटीचे.
आक्रोशाने कंठ सुकला वेळ ताटा तुटीची.
दत्तवांना समजूत घाली माय भावंडांची. दत्तवांना समजूत घाली माय भावंडांची.
दत्तू अण्णा समजूत घाले माय भावंडाची.
रडू नका माया करीन मी सारी तुमची.
रडू नका माया करीन मी तुमची.
बापा समान करीन सोय एका जेवणाची.
बापा समान करीन सेवा
सोय तुमच्या जेवणाची.
जीवनाची. बापा समान सेवा सोय करीन तुमच्या जीवनाची.
डोळे पुसा उठा शांती करा उंदक्याची.
डोळे पुसा उठा शांती करा उंदक्याची.
तिरडीची झाली तयारी. आ तिरडीची झाली तयारी, आशा संपली दगडू बापूंची. उचला तिरडी आक्रोशाने, फाटली पातळी आकाशाची. आठवण
करा थोडी संत दगडू बापूंची, तानुआई मातेची तिच्या दूध धारेची. आठवण करा थोडी संत दगडू बापूंची, तानुआई मातेची तिच्या दूध धारेची.
तानुआई मातेची.
तिच्या दुधधारेची, तानुआई मातेची तिच्या दुधधारेची.